पत्रकार मीडिया सेवा संस्था संचलित पत्रकार कृती समितीमध्ये नूतन सदस्यांचा जाहीर प्रवेश संस्थापक अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण व समितीतील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. नूतन सदस्याच्या निवडीमध्ये हजरत शेख, सुलतान शेख, वसीम इनामदार, मासूम शेख, सोहेल शेख, संजय राठोड यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सदरच्या ह्या कार्यक्रमांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्ताबाबत संवेदना व्यक्त करण्यात आली. तसेच पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन त्यांचे पुनर्वसन कसे करण्यात येईल यावर विचारमंथन करण्यात आले. नूतन सदस्यांच्या निवडप्रसंगी पत्रकार कृती समितीचे सचिव शब्बीर मणियार, सहसचिव अकबर शेख, उपाध्यक्ष युवराज वाघमोडे, सहखजिनदार हाजी फैयाज शेख, सदस्य पत्रकार रफिक देगनाळकर, पत्रकार कलीम पटेल, पत्रकार सिकंदर नदाफ, पत्रकार शकील शेख, पत्रकार परवेज डोनगावकर, पत्रकार मुल्ला सर, मोबिन शेख इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधू आणि ज्यांनी आम्हाला या ठिकाणी छोटासा कार्यक्रम करण्याची संधी दिली असे आमचे मित्र हजरत शेख यांचा विशेष आभार मानतो. कारण अकबरबानी म्हणल्यासारखं पत्रकार कृती समिती ही आम्ही रजिस्ट्रेशन केलेली कृती समिती आहे चॅरिटी कमिशनरला. तर थोडासा गॅप पडला होता हे मान्य करतो आम्ही, पण कृती समितीचं जे आमचं कार्य आहे ते आम्ही ग्राउंड लेवलपासून कार्य करतो. समाजाच्या तळागाळात जाऊन गोरगरिबाचे प्रश्न असो, सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न असो, पोलीस स्टेशनचा प्रश्न असो अथवा सामाजिक कुठली तक्रार असो, या ठिकाणी जाऊन आमची ही पूर्ण टीम तिथे जाऊन काम करत असते. तर मला एवढं सांगायचं आहे, आज या ठिकाणी पत्रकार कृती समितीच्या माध्यमातून आणि आपण इथं आलात, आज समाजापुढे असंख्य प्रश्न आहेत, एवढे प्रश्न आहेत की ज्याची आपण गणना करू शकत नाही. आमच्या पत्रकार कृती समितीमध्ये सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती आम्ही इथं करणार आहोत. या ठिकाणी उपस्थित आज सर्व आमचे सचिव आमचे मन्यार मन्यार सर, त्यानंतर आमचे अकबर शेख, त्यानंतर मुल्ला युवराज वाघमोडे, फयाज शेख, परवे डोणगावकर, शकील शेख आणि उपस्थित आमचे सर्व बंधू, या सर्वांचं मी परत एकदा पत्रकार कृती समितीच्या वतीने आज वेळात वेळ देऊन आपण आल्याबद्दल त्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
सेंटर मिलो उनको, सेंटर मिलो, सब जने सेंटर मिलो उनको.
पत्रकार समिति से कैसा क्या हाल चाल है क्या देखने के लिए तो आए, आ- आगतम स्वागतम सुस्वागतम उनका. तो आए बोल के हमारे खुशी के अंदर मैं सदस्य मशाक मुल्ला उनका सत्कार मैं हमारे अ, अध्यक्ष अंतिम न्याय के मनियार भाई से गुजारिश करता हूँ, उन्होंने हमारे तरफ उनका सत्कार करना.
हाँ,
हम्म.
पच्चीस रुपये देते हैं मामा फुकट करू नको. आगे अमीन.
यानंतर पत्रकार क्षेत्रामध्ये यानंतर मुबीन.
भाई का करे, मेरा करे.
अरे.